नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. सप्टेंबर महिन्यातील हा पहिला शनिवार, स्वरचित गझल सादरीकरणाचा हा दिवस. gajhal प्राविण्य परिवाराचे सर्वे सर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी आज स्वरचित गझल सादर करते आहे. <clears throat> गझल आहे वनहरणी वृत्तातील आणि गझलेचे शीर्षक आहे माता न तू वैरिणी. माता न तू वैरिणी. ऐकूया. <clears throat> शिकवणीस मी जाते म्हणून, शिकवणीस मी जाते म्हणून घरातून मग सुता निघाली. शिकवणीस मी जाते म्हणून घरातून मग सुता निघाली. कटकटीस त्या विटली होती, कटकटीस त्या विटली होती, यवनासोबत बघा पळाली. कटकटीस त्या विटली होती, यवनासोबत बघा पळाली. तुला वाटते मौन सोडणे, तुला वाटते मौन सोडणे, रत्नहिऱ्यांची रास उधळणे. तुला वाटते मौन सोडणे, रत्नहिऱ्यांची रास उधळणे. वेडे आम्ही देण्या सर्वा, वेडे आम्ही देण्या सर्वा, सतत वाहतो शब्द पखाले. वेडे आम्ही देण्या सर्वा, सतत वाहतो शब्द पखाले. संकट आले बापाने मग, संकट आले बापाने मग, तिला विनवले रक्कम द्यावी. सुता विनविले रक्कम द्यावी. पिता धसकला केली होती, पिता धसकला केली होती, सारी मिळकत तिच्या हवाली. काय घडलं बघा. पिता धसकला केली होती, सारी मिळकत तिच्या हवाली. रोज सुनेवर प्राजक्ताची, रोज सुनेवर प्राजक्ताची, बघा वाहते मी लाखोली. रोज सुनेवर प्राजक्ताची, बघा वाहते मी लाखोली. विहीणबाई कटू बोलता, विहीणबाई कटू बोलता, जीव होतसे ममवर खाली. विहीणबाई कटू बोलता, जीव होतसे ममवर खाली. शेवटचा शेर आहे का. बाल्यामधले खोटे नाटे, बाल्यामधले खोटे नाटे दुर्लक्ष करी सदा माऊली. बाल्यामधले खोटे नाटे दुर्लक्ष करी सदा माऊली. दुःखित झाली बनल्यावर तो, दुःखित झाली बनल्यावर तो, चोर लुटारू आणि मवाली. पुन्हा एकदा ऐका. बाल्यामधले खोटे नाटे दुर्लक्ष करी सदा माऊली, दुःखित झाली बनल्यावर तो, चोर लुटारू आणि मवाली. शिकवणीस मी जाते म्हणून घरातून मग सुद्धा निघाली. कटकटीस त्या विटली होती, यवनासोबत बघा पळाली. यवनासोबत बघा पळाली, यवनासोबत बघा पळाली. बघा, याच्यावरून काही आपल्याला धडा घेता येतोय का? धन्यवाद.